नाही. ही तळमळ आमची याच्यासाठी आहे का ही आपली कर्मभूमी आहे, ही आपली जन्मभूमी आहे. तुम्ही आपण सर्व या ठिकाणी जन्म घेतलेला आहे, तुम्ही आपण या ठिकाणी आपलं सगळं काम करतो आणि म्हणून दैनंदिन जे काही अडीअडचणी येतात, ज्या मला आहेत त्या तुम्हाला येतात, बरोबर की नाही? सगळं काय अलवेल आहे का मला सांगा? व्यवस्थित चालू आहे सगळं तुमच्या जीवनात? सगळं चांगलं चालू आहे? हा, म्हणजे किती अडचणी आहे, परंतु आपण काही कारण नसताना या ठिकाणी शांत बसतो. परंतु आता वेळ आलेली आहे, भाकर फिरवायची वेळ आलेली आहे. आता आपल्याला गप्पा बसून चालणार नाही. आता जर आपण गप्पा बसलो तर जे पंचवीस वर्ष आपल्याकडे आपल्या बरोबर घडलं तेच भविष्यात पाच वर्ष देखील आपल्या बरोबर घडणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण आता कुठल्याही भूलथापाला बळी न पडता येत्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून या तिन्ही उमेदवारला नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक यांना भरभरून मताने विजयी करा. विजय केल्यानंतर आम्ही काय करणार आहोत तुम्हाला सांगतो. आम्ही एक अभियान राबवणार आहोत. ते अभियान म्हणजे असं असणार आहे, मावशी मला तुम्ही सांगा, आजपर्यंत कधी या येवला शहरात जनता दरबार झाला का? तुम्हाला कुठला अधिकारी विचारायला आला का? त्यांनी कधी तुमची विचारपूस केली का की बाबा तुम्हाला काय अडचण आहे का, तुमच्या काही समस्या आहे का? तुम्हाला आजपर्यंत कोणी विश्वासात घेतलं नाही, तुम्हाला तुमच्या अडीअडचणी विचारल्या नाही, कुठल्याही गोष्टीला तुम्हाला मदत त्या ठिकाणी होत नाही. नगरपालिकेत इथून जायचं म्हणजे शंभर रुपयाची रिक्षा करावं लागते, बरोबर की नाही? अनेक अडचणी या ठिकाणी आहेत आणि म्हणून याच्यावरती जर मात करायची असेल तर आम्ही दोन अभियान या ठिकाणी राबवणार. पहिलं अभियान म्हणजे नगराध्यक्ष आपल्या दारी. आता यापूर्वी काय होतं तर नगराध्यक्षाला आणि सीओला तुम्हाला भेटायला नगरपालिकेत जावं लागत होतं. महिन्यातून दोन महिन्यातून त्या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्या दारी येणार, बरोबर अधिकाऱ्यांना घेऊन येणार, दोन्ही नगरसेवकला घेऊन येणार आणि तुमचे प्रश्न त्या ठिकाणी जागेवरती सोडवणार. तुमचे प्रश्न कोणते? माझ्या रस्त्याला खड्डे पडले, माझ्या गटर साफ नाही, माझ्या गटरला ढापे हवे, माझा कचरा उचलला गेला नाही, घन कचऱ्यावाले माझ्याकडे आले नाही, आमची दिवाबत्ती लागली नाही, हेच प्रश्न तुमचे असणार. याच्यापेक्षा पलीकडे काय अडचणी ह्याच आहे ना, पाणी स्वच्छ येत नाही, या छोट्या छोट्या गोष्टी, हा अनेक गोष्टी, हा तर या या गोष्टी सोडवण्यासाठी त्या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्या दारी हे अभियान आपण राबवणार आहोत. आपण दर महिना दोन महिन्याला जनता दरबार घेणार आहे. जनता दरबार घेतल्यानंतर तुम्हाला लोकांना काही समस्या असतील त्या ऐक आम्ही ऐकून त्या सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. खऱ्या अर्थाने प्रशासनातील व्यक्ती कोणाचं ऐकत नाही, इतके झाडकातडीचे झाले ते कोणाला दाद देत नाही. तुम्ही नगरपालिकेत गेले तर तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला काढून देणार बाहेर, चला इथे इथे थांबू नका नाही. आणि म्हणून हे सगळं जर बदलायचं असेल तर आपलं कुठलं उद्योग धंदा नाही, माझ्या माता माऊलीच्या हाताला काम नाही, माझ्या भावाला काम नाही, मेरे चाची को काम नहीं, मतलब अगर अगर यहाँ पे इंडस्ट्री नहीं होगी, इथे जर उद्योग येणार नाही तर आपले जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आज जे फिरताय त्यांच्या हाताला काम कधी मिळणार? बरं, पंचवीस वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं होतं का आम्ही इथे एम I D C आणू, रोजगार उपलब्ध करू, तुमचं कल्याण करू. ना इथे एम I D C आली, ना रोजगार आला, ना लोकांना कुठल्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या. म्हणजे फक्त आणि फक्त वेड्यात काढण्याचं काम या लोकांकडनं केलं जातं. आणि म्हणून येत्या दोन तारखेला तुम्ही कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आता लोक येतील तुमच्याकडे का आम्ही हे देऊ, ते देऊ, असं करू, पाणी देऊ, तुमच्या समस्या सोडू, आम्ही तुमचं सगळं म्हणणं ऐकून घेऊ, असे बोलायला येतील. परंतु तुम्ही कोणाचं ऐकायचं नाही. आता त्यांना पंचवीस वर्ष आपण संधी दिली, आता पाच वर्ष संधी आम्हाला द्या. आम्ही जर व्यवस्थित वागलो नाही, आम्ही जर तुमची कामं व्यवस्थित केले नाही तर आम्हाला पुढे तुम्ही परत संधी देऊ नका. पण माझी कळकळीची विनंती आहे, एक पाच वर्ष आम्हाला संधी द्या. ही सगळी लोक या ठिकाणी जी बसली ही तुमचं अतिशय सुंदर असं काम, उत्तम काम करून दाखवतील. प्रशासनाचे लोक, जे सरकारी लोक आहेत ते जनतेचे सेवक असतात आणि त्या त्या तिथे मालक म्हणून बसलेत तर त्यांना सेवक म्हणून रस्त्यावर आणू आणि तुमचे प्रश्न सोडू, एवढा शब्द मी आजच्या निमित्ताने देतो. आपण सर्वजण छोट्या खानी या विनंतीला मान देऊन आपण इथे आलात. खास करून तर मी आपल्या याचे आभार मानले पाहिजे. वाडेकर कुठे आहे? राहुल वाडेकर. राहुल वाडेकरनी इकडे पुढाकार घेतला आणि सगळ्यांनी त्याला साथ दिली. आपल्या कहार गल्ली असेल, आपला हा भाईसाहेबचा एरिया असेल, आणि त्यांनी सांगितलं काहीतरी, मला तर वाटतं स्नेह भोजनाचा कार्यक्रम पण इथे राहुलनी काही अरेंज केलाय वाटतं. पण मग ते बिर्याणी फक्त यांना आहे का आम्हाला पण आहे? हा, तर आम्हालाही थोडीफार बिर्याणी मिळाली तर आनंद वाटेल त्याचा. तर असा ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. माझं यापूर्वी पण कहार गल्लीमध्ये येणं होतं, मी आपल्याला बऱ्याच वेळा भेटलोय. कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही कार्यक्रमाला येत असतात, येतात का माझ्या कार्यक्रमाला? कुणाल दराडे फाउंडेशनच्या कार्यक्रमाला येतात का? येता ना? हात वर केला तर मला कळेल. येता का? बर बर बर, येतात बर. हा हा, बताता बोलताना बोलताना थोडस. तर माझ्यासाठी माझ्याकडे बघून या सगळ्या लाडक्या बहिणी एवढ्या तुम्ही सगळ्या कुठलाही विचार करायचा नाही, एकच लक्षात ठेवायचा का आपला भाऊ त्या ठिकाणी आहे आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही हाक माराल त्या त्यावेळेस ओ देण्याचं काम आम्ही करणार आहे, एवढा शब्द देतो. हे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश दराडे माझा छोटा भाऊ आहे, हा शंभर टक्के माझ्यापेक्षा डबल स्पीडनी त्या ठिकाणी काम करणार आहे आणि त्याची जबाबदारी देखील मी घेतो. आमचे या प्रभागाचे नगरसेवक, वकील यांची देखील जबाबदारी मी घेतो. चुकलं तर मी आहे त्यांच्याकडे बघायला आणि ते कुठली चूक करणार नाही ही मला खात्री आहे. त्याचप्रमाणे यांच्या धर्मपत्नी या स्वतः शिक्षिका आहे, त्यामुळं समाजामध्ये कसं वावरायचं, समाजाचे प्रश्न कसे सोडवायचे ही जाण बाल्यामामा यांना त्या ठिकाणी आहे. त्यामुळे यांनाही आपल्याला प्रचंड मताने ब- विजयी करायचं आहे. या तिन्ही उमेदवारांना आपल्याला विजय करायचा आहे. या भागाची पेटी उघडल्यानंतर असं चित्र दिसलं पाहिजे का मत हे सगळे धनुष्यबाणला, वोट ये सब तीर कमान को चाची, बरोबर आहे ना? हा, तर अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. मी त्या दिवशी अं, आपला कोणचा भाषण होतं, कोणचा एरिया था परसों के मुलतानपुरा, तिथे एक चार ओळी बोलल्या, मी तिकडे पण बोलतो, ते समोरच्या पक्षासाठी आहे. कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, घड़ी तेरा वक्त आया था तीर कमान का दौर आएगा. ठीक आहे, आणि म्हणून विश्वास ठेवा, दिवस आपले येणार आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा, आदरणीय आमदार दोन्ही दराडे बंधूंवर विश्वास ठेवा आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवा, कारण या नगर विकास खात्याची पूर्ण जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांची आहे. लाडक्या बहिणींना सांभाळण्याची जबाबदारी शिंदे साहेबांची आहे आणि म्हणून त्या लाडक्या भावाच्या डोळ्यासमोर चेहरा आणून कुठलाही विचार न करता धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून यांना विजय करा एवढी विनंती करतो. आणि तुमचे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, एवढ्या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी असतील त्यांना सगळ्यांना हेच सांगायचंय का यावेळेस आपल्याला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून धनुष्यबाणचे सगळे उमेदवार निवडून द्यायचे, तीर कमानचे सगळे उमेदवार निवडून द्यायचे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय येवला.